इतका आनंद होत आहे की खूप काही म्हणजे जसं त्यांचं खूप जल्लोष होईल असं आमच्या मताला वाटत होतं, परंतु ते काही त्यांचं यश काही त्यांना मिळालं नाही आणि ते त्यांचं घरातच बेनून राहणं झालं.
समोर आहे आहे बंद करता, बंद केलो. अरे बाप रे, पूर्ण जबरदस्त सुपरमॅन. अरे माणिकराव.
अरे माणिकराव, अरे माणिकराव.
तर नमस्कार, मी मुकुंदा गुरनुले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. अ, तर आज आपल्या म्हणजे ब्रह्मपुरी भागातील जो निवडणुकीचा निकाल आहे तो लागलेला आहे. अ, तर माझ्यासोबत उपस्थित आहेत आता आपल्या झाडीपट्टी भागातील जे अ, मतदार आपल्यासोबत उपस्थित आहेत. अ, तर तुमचा परिचय द्या.
उमाजी चंद्रा झोडे, राहणार Minghari, पोस्ट अंतरगाव, तहसील सिंदेवाही.
अ, तर इकडे सध्या आता कोणाची हवा सुरू होती?
हवा आमच्या मताने वडेट्टीवार साहेबाची हवा चालू होती. आम्हाला शंभर टक्के खात्री होती की वडेट्टीवार साहेब, मी एवढा प्रयत्न केला होता की माझ्या गावातून दोनशे ते तीनशे मतांनी लीडवर निवडून आणणार, पण आज दोनशे सात मतांनी माझ्या गावात लीड आहे आणि त्या लीडवर मी आपल्या गावात बी जे पी पक्षासोबत काही होड पण लावली होती. अशी होड लावली होती, दोनशेच्या लीडनं येणार. त्या माणसांना मी तीनपट पैसे दिले होते. माझ्या गावातून निवडून येईल माझा पक्ष, ते सहापट पैसे दिले होते आणि क्षेत्रामध्ये निवडून आल्यास मी तीनपट पैसे दिले होते. आज माझ्या प्रयत्नाला यश आला आणि विजय भाऊ वडेट्टीवार हे क्षेत्रातून निवडून आले. धन्यवाद.
आता तुम्ही विजूभाऊ म्हणजे विजूभाऊ बद्दल काय सांगाल?
विजूभाऊ असे एक माणूस आहे की ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदाचे दावेदार होते.
आणि ते विरोधी पक्ष पण होते, पण आज नवीन आमदार निवडून आला असता त्याला शिकासाठी चार वर्ष गेले असते, एक वर्ष ते काम केले असते, पण विजूभाऊ निवडून आल्यामुळे त्यांना पुरा दांगडा अनुभव असल्यामुळे ते येणे गरजेचे होते, एवढा माझा अनुभव आहे.
अ, आता तुम्हाला आनंद काय म्हणते आपले विजूभाऊ निवडून आले तर?
विजूभाऊ आल्यामुळे आमचे परिचित असल्यामुळे आमचे प्रत्येक काम रमा पाटील लोधे यांच्या नेतृत्वात होत असल्यामुळे आम्ही एक आमदार आमचा रमाकांत लोधे असाच समजतो. त्याच्यानंतर आम्ही विजूभाऊकडे जातो, आधी आम्ही रमाकांत पाटील लोधे यांच्याशी संपर्क साधतो.
अ, तुमचा परिचय द्या.
मी नीलकंठ चितकुरा गहाणे, राहणार Minghari, जिल्हा चंद्रपूर, पोस्ट अंतरगाव.
अ, तर आपल्या तुमच्या भागामध्ये म्हणजे काय म्हणते आता हवा कोणाची म्हणजे चालू होती सध्या?
सध्या हवा वड विजूभाऊ वडेट्टीवारची होती.
हा हा हा
तर त्याप्रमाणेच त्यांच्या नेतृत्वाला किंवा कर्तव्याला एक म महत्त्व लाभलं आणि ते चौदा हजार काही मतांनी ते निवडून आले. आम्हाला खूप त्याचा आनंद आहे.
मग विजूभाऊ तुमचे प्रत्येक वेळी तुम्हाला अडचण आली तर मग साथ देत असतात का?
आम्हाला ते जेव्हा म्हणला तेव्हा कुणातले कुणी वाघानं मरो की कोणते कोणाचे घरकुल असोत की काय असे असे कामं ते वळून आणतात आणि ते कामं करून घेतात. त्याच्यामुळे विजूभाऊ वडेट्टीवार हे लोकप्रिय म्हणून ठरलेले आहेत.
तर तुमचा आनंद काय म्हणताय आज?
आज आनंद म्हणजे असा की आपल्या विरुद्ध माणसं माणसं म्हणजे बरेचसे म्हणजे काही माहोल क केले असते, आम्ही घरात भेटून राहिलो असतो, अशी परिस्थिती उद्भवली असती. परंतु आम्हाला इतका आनंद होत आहे की खूप काही म्हणजे जसं त्यांचं खूप जल्लोष होईल असा आमच्या मताला वाटत होता, परंतु ते काही त्यांचं यश काही त्यांना मिळालं नाही आणि ते त्यांचं घरातच बेंडून राहणं झालं.
विजूभाऊ विजयी झालेले आहेत, त्याबद्दल आपण संपूर्ण याचा आनंद का म्हणते ते जाणून घेऊया. तुमचा परिचय द्या.
माझा परिचय विमित दहिवले, उपसरपंच, ग्रामपंचायत Minghari. आपल्या या क्षेत्रातील उमेदवार विजूभाऊ सलग तिसऱ्यांदा या क्षेत्रामध्ये विजयी झालेले आहेत आणि विजयभाऊ विजयी होण्याचं कारण म्हणजे ब्रह्मपुरी, सावली, सिंदेवाही या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक गावामध्ये त्यांचा जनसंपर्क आहे आणि राजकारणाचा त्यांचा दांडगा अभ्यास आहे. प्रत्येक गावामध्ये त्यांचं काम आहे. महाराष्ट्रामध्ये सगळीकडे महायुतीची जागा जास्त प्रमाणात आले असले तरी स्वतःच्या बळावर विजयभाऊंनी आपला हा विजय खेचत आणलेला आहे. ही त्यांची म्हणजे प्रामाणिकपणाने जास्तीत जास्त म मताने जास्तीत जास्त लोकांच्या भरोशावर आणि लोकांच्या सपोर्टवर विजयभाऊंनी जी गावात कामे केली आणि संपर्क वाढवले आहे त्या याच्यावर त्यांनी स्वतःचा विजय खेचून आणलेला आहे.
तर आज तुमचा आनंद काय म्हणताय?
आनंद म्हणजे एकदम जोरदार आनंद आहे की आमच्या क्षेत्रातील आमचे उमेदवार निवडून आलेले आहेत. अनेक कामे त्यांनी आमच्या गावामध्ये दिलेली आहेत आणि ते निवडून आल्यामुळे पुन्हा आमच्या गावामध्ये अनेक कामं त्यांच्या माध्यमातून होतील म्हणून आम्हाला अत्यंत जास्त आनंद झालेला आहे.
अ,
विजय भाऊ आगे बढ़ो, विजय भाऊ आगे बढ़ो. अरे असं कसं येत नाही? मारे पंजा, मारे पंजा.
परिचय द्या, परिचय.
अ, मी राहुल चांदेकर, मी Minghari या गावातला रहिवासी आहे आणि आम्ही ब्रह्मपुरीमध्ये होतो. तर विजूभाऊनी खरंच आपल्या म्हणजे क्षेत्रामध्ये एवढं पहिल्यांदापासूनच त्यांनी लीड चालू केली आणि आम्हाला खूप त्यामध्ये आनंद होत होता आणि त्यांचा विकास पण आपल्या क्षेत्रामध्ये खूप चांगला आहे आणि ते समोर पण चांगलंच होईल.
अ, तर तुम्ही विजूभाऊबद्दल काय सांगाल?
विजूभाऊ म्हणजे आपले आता पहि पहिलेपासूनचेच आपल्या क्षेत्रामध्ये आहेत. आता हा तिसऱ्यांदा आता त्यांचा विजय आहे आणि ते खरंच पण ज्या काही गोष्टी आहेत ते त्यांना एखादी फोन गेला, गरजू व्यक्ती आहे त्यांना मदत करण्यासाठी त्या गावी लवकरच पोहोचतात आणि त्यांच्या त्यांच्यापर्यंत जातात आणि ते तात्काळ मदत करतात. म्हणून आपल्याकडे विजूभाऊ पडण्याचा विचार अजिबातच नाही आणि तो विजूभाऊचा विजय होतच राहील, बस एवढं.
परिचय द्या.
मी गणेश गुरनुले, अ, मिनघरीवरूनच आहे.
अ, तर इकडे कोणाची हवा चालू होती?
तर हां, सध्या इकडे आमच्या विजूभाऊचीच हवा चालू होती. विजूभाऊच्या म्हणजे त्यांच्या कृपाप्रसादाने किंवा त्यांच्या जो जो राजकीय जे त्यांची जे हे आहे त्याच्यामुळे खूप या क्षेत्रामध्ये खूप अ, म्हणजे त्यांचा वि म्हणजे त्यांनी विकास केला आहे बऱ्यापैकी, नाही का.
आणि समोर पण विकास होईल.
आणि समोर पण ते आमचा विकास करत राहतील. फक्त एवढाच आहे का म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यामधून त्याची एकमेव सीट आल्यामुळे आम्ही थोडे नाराज आहोत, परंतु ठीक आहे, काही फरक नाही पडत. <laughs> बाकी काय आम आमचा आनंद म्हणजे आज खूप अ, गगनात गेला आहे आज आनंद, कारण अ, आमचा म्हणजे मेन जो आमचा जो आमदार आहे तो विजू भाऊ तो निवडून आलेला आहे, त्याच्यामुळे <laughs> आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
तुमचा आनंद काय म्हणत आहे?
पुन्हा प्रश्न.
हा?
अ, हे प्रत्येक वेळी म्हणजे काम पडला तर विजूभाऊ धावून येत असतात. हा, अ, तर तो तुम्हाला जर मदत भासली विजूभाऊची, तुमच्या अचानक म्हणजे महत्त्वाचं काम आहे, अ, तर तुमचे जे विजूभाऊ आहेत ते म्हणजे तुमच्या कामी पडत असतात का?
हो, नेहमीच कमी पडत असतात. अ, च- म्हणजे कधी काळी एखाद्या छोट्या कार्यक्रमाला सुद्धा येऊ शकतात ते. आणि सर्वसामान्यांचा नेता म्हणजे आमचा आपला विजूभाऊ आहे. सर्व म्हणजे सर्व तळागाळातील कार्यकर्त्यापासून ते जे उच्च जे दर्जाचे कार्यकर्ते आहेत त्याच्यापर्यंत सुद्धा विजूभाऊची सर्व ओळख आहे आणि सर्वांच्या ते म्हणजे जवळ करून घेतात. त्याच्यामुळे आम्हाला विजूभाऊ म्हणजे एक आदर्श व्यक्तिमत्व वाटतात. ठीक आहे.
अ, तर सांगा तुमचा परिचय द्या.
दिलीप जोगडूजी गुरनुले.
अ, तर का वाटते तुम्हाला सध्या इकडे कोणाची हवा होते?
मी वार्ड नंबर एकचा एकशे बावन्नचा बूथ नंबर. त्याच्यातून माझा जो कार्यकर्ता असन, जो नाही का जो माझ्यासाठी झटते, त्याच्यासाठी माझ्या माझ्या वार्डाचा किंवा माझ्या तीनशे पंच्याऐंशी वोटिंग आहे, त्यासाठी मी पानपणाला लावतो. त्याच्यातली पंचवीस टक्के इकडे तिकडे तरी होते, पण तेवढी प्राणपणाला लावतो. त्यासाठी माझा विजय भाऊ विश्वास होता न माझ्या मजूर वर्गाच्यासाठी प्रयत्न केलो, विजय भाऊ निवडून आला, तेवढाच मला समाधान आहे.
धन्यवाद.
विजय भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विजय भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। असा कसा येत नाही, आल्याशिवाय राहत नाही. पंजाब पंजाब.
अ, तर तुमचा परिचय द्या.
मी अंकित कावळे, वार्ड नंबर एकचा प्रति मतदार आहे, वार्ड नंबर तीनचा मतदार आहे.
अ, तर काय म्हणता तुम्ही आता विजूभाऊ तुमचे आम जे आहेत ते वि- विजय झालेले आहेत, त्याबद्दल सांगा.
बघा, सर्वात पहिले आपल्या विजूभाऊच्या नावातच विजय आहे आणि त्यांचा विजय हा कन्फर्मच होता. आता त्र्याहत्तरवी आपली ब्र ब्रह्मपुरी विधानसभा निवडणूक आता आजच ठीक चार ते साडेचारपर्यंत समाप्त झाली आणि भाऊंनी अं, माझ्या मते तेरा हजार सहाशे मतांनी लीड घेऊन विजयी झाले. हे खूप मोठा आनंद आहे त्याच्यामध्ये.
अ, तर तुम्ही तुमचा आनंद काय म्हणताय आज?
बघा, आनंद म्हणजे आज मी खास म्हटलं तर वीस वर्षाचा युवक आहे आणि माझ्या मते मला वाटते की खूप खूप माझे जे माझ्या वयाचे जे बेरोजगार मुलं आहेत ते त्यांना चांगल्या पद्धतीने रोजगार भेटून ते स्वतःचा संसार चालवू शकतील. हे काय या या पद्धतीतून काहीतरी रोजगार देतील भाऊ, अशी एक मागणी आहे भाऊकडून आणि तसं जर देतीलच म्हणा, खूप विश्वास आहे भाऊकडे.
अ, तुमच्या गावामध्ये मग कामे वगैरे केले आहेत का विजूभाऊंनी?
असं एकही काम बी जे पीच्या मोठ्या नेत्याकडून असं आम्हाला दिसत नाही.
तर आता सलग तिसऱ्यांदा भाऊ आपल्या गावामध्ये निवडून आले, आपल्या क्षेत्रामधून निवडून आले आणि भाऊचे खूप काम आहेत. असं एकही काम नाही की आपल्या बी जे पीच्या थ्रू एखादी चांगल्या नेत्यांनी आपल्या इथं आपल्या मिनघरीमध्ये येऊन प्रत्यक्षात आपला परिचय देऊन आपल्या गावामध्ये कामं दिली असतील असं एकही नाही. आपला विजय भाऊ आहे, प्रत्येक परिस्थितीला धावून येते, तो आमचा गरिबांचा नेता आहे. बस एवढंच बोलू शकतो मी भाऊ.
धन्यवाद, धन्यवाद. बोल ना.
ए विजू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विजू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. असं कसं येत नाही, आल्याशिवाय राहत नाही. असं कसं येत नाही, आल्याशिवाय राहत नाही. अरे पंजा, पंजा, अरे पंजा, पंजा.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.